agabaihochki, अगं बाई होच, मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की, अगं बाई होच की, मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हॅलो.
बोला, आज काय परिस्थिती पावसाची?
ते जाऊ देत ग, त्याच्यापेक्षा मोठी ब्रेकिंग न्यूज आहे.
काय?
तुला माहितीये, पल्लवीची मुलगी पळून गेली.
पल्लवी म्हणजे तुझी नणंद?
हो अगं, आणि कोणाबरोबर ते माहितीये का? तुमच्या बिल्डिंग मध्ये तो वरती म्हस्के राहतो ना, त्यांच्या मुलाबरोबर.
आमच्या बिल्डिंग मध्ये? मग तुला कसं कळलं?
हो अगं, मला कळतं सगळं, लक्ष असतं ना माझं. हे बघ, कान उघडे ठेवले की ऐकू येतं, डोळे उघडे ठेवले की दिसतं. आणि तुला सांगू, मला ना बरोबर लक्षात येतं. तुला सांगू का, त्या दोघांचं गेली तीन चार वर्ष लफडं सुरूच होतं. मी पल्लवीला सांगितलं सुद्धा होतं, तुझ्या मुलीला सारखं सारखं माझ्याकडे पाठवत जाऊ नकोस. कारण काय करायची माहितीये का ती ती घरून सांगून यायची माझ्याकडे येते म्हणून, आणि कोपऱ्यावरच थांबायची. आणि मग हा तुमच्याकडचा यायचा, दोघं फिरायला जायचे ग. आणि मग आपलं घरी सांगितलंय माझ्याकडे आलीये म्हणून थोडासा वेळ माझ्याकडे डोकवायची.
बाप रे, एवढं सगळं तुला दिसलं?
हा अगं, हे तर काहीच नाही. तुला माहितीये का, ते प्रधान आहेत ना, त्यांच्या मुलाला तर यंदा इतके कमी मार्क मिळालेत की ते त्याला बाईक घेणार होते ना, ते बाईक घेणं पोस्टपोनच केलंय त्यांनी. शिवाय शिवाय ते कन्नमवार आहेत ना, त्यांच्याकडे तर त्यांच्या बहिणीनी त्यांच्यावर केस केली आहे, काहीतरी प्रॉपर्टीचा मॅटर आहे म्हणे. आणि आणि ते कीर्तिकर आहेत ना, त्यांची बायको तर बहुतेक त्यांना सोडूनच गेलीये. कारण ती जी गेलीये ना, अकरा दिवस झाले अजून परत आलीच नाहीये. आणि काही कळवलेलंही नाहीये तिने.
कुणाला?
नवऱ्याला.
आ नाही नाही, मला वाटलं तुला कळवलं नाही तिने, घरातनं निघून गेली असेल तर. पण तुला कसं कळलं?
अगं, आमची स्वयंपाकाची बाई सेम आहे ना.
रुजुता, माझ्या माहितीप्रमाणे तिची आई बरी नाहीये म्हणून ती तिच्या भावाकडे जाणार होती राहायला.
अगं ते कारण फक्त सांगण्यापुरतं असतं, दुसरं काही नाही. तू बघितलंयस का? हे बघ, मागच्या वर्षी त्यांचे मिस्टर गेले होते कामासाठी फ्रान्सला, तेव्हापासूनच त्यांचं बिनसायला सुरुवात झाली. कारण ही बाई एअरपोर्टवर सोडायला सुद्धा गेली नाही ग त्यांना. आणि ते गेले त्याच्या दुसऱ्याच दिवशी सगळ्या मैत्रिणींना घरी बोलवलं आणि जंगी पार्टी केली बाईनी.
आ
मग काय तर.
बाय the way, चिंगीच्या शाळेत काहीतरी प्रॉब्लेम आहे सध्या, तुला कळलं असेलच ना?
काय काय चिंगीच्या शाळेत?
हो झालाय ना, टीचर्सचा संप चालू आहे, युनियनचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. अगं काही टीचर्सना परमनंट केलं नाहीये ना, त्यावरनं त्यांची भांडणं चालू आहेत शाळेच्या मॅनेजमेंटशी. मग हल्ली मुलं शाळेत जात आहेत म्हणजे अभ्यास काहीच होत नाही अगं, त्यांचे क्लासेस होतच नाहीयेत. मुलं शाळेत जातात, दिवसभर चार पाच तास खेळतात आणि परत येतात.
तुला कोणी सांगितलं?
<laughs> आता माझी मुलंही त्याच शाळेत जातात ना, त्यामुळे मला कळलं.
मी चिंगीला ओरडतेच, विचारते तिला, अगं मला सांगायला नको का तिनी?
<laughs> आता कीर्तिकरांच्या बायकोनी तरी तुला कुठे सांगितलं होतं, पण तरी तुला कळलंच की नाही. कान डोळे उघडे ठेवायचं ग, मग सगळं कळतं. आता मला नाही का कळलं, मुलांना काही होमवर्कच नाहीये, असाइनमेंट नाहीये, शाळेतून घरी येतात तेव्हा दिवसभर खेळून कपडे मळलेले असतात. कान डोळे उघडे ठेवले मी, मला कळलं. हा ऑफकोर्स त्यात काही गंमत नाहीये, ब्रेकिंग न्यूज नाहीये, म्हणजे कुणाचं लफडं नाहीये, कोर्ट केस नाहीये, त्यामुळे मे बी तू बघितलं आणि ऐकलं नसशील. एक काम कर, देशमुखांच्या मुलाच्या प्रगतीकडे लक्ष देण्यापेक्षा ना स्वतःच्या मुलीच्या प्रगतीकडे जरा लक्ष दे. नाहीतर काय होईल, देशमुखांचा मुलगा आणि तुझ्या नंदेची मुलगी सुखाने संसार करतील आणि चिंगीच्या अभ्यासाचं मात्र वाटोळं होईल, नाही का? हा आणखी एक गोष्ट, तुला जर माहिती काढायची असेल ना तर जगात माहिती काढून घेण्यासारख्या खूप गोष्टी आहेत आणि खूप चांगल्या गोष्टी आहेत. महत्वाचं काय आहे रुजुता, आपलं घर, आपली मुलं का दुसऱ्यांची घरं?
अगं बाई होच की.
आ हे असं सारखं दुसऱ्यांच्या घरात डोकावणारं आणि गॉसिप करणारं कुणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून तुम्ही कळवालच. असंच प्रेम करत राहा आणि बघत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच.